मैदानात आहोत आणि आज अतिशय सुंदर असं मैदान पार पडतं आहे आणि त्यात आज लाडू मैदानात दाखल झाला आहे काय नाव आपलं कधी निघालो होता आपण काय मुंबई वरून कसं काय आज मैदानावर फाटी दाखवली लाडूला आज कसं वाटतंय मैदान पण आहे आज खरं तर सर्वांची इच्छा पूर्ण होणार आहे थोडक्यात एक चांगली जोडी पाळणार आहे आणि लाडू पाळणार आहे काय सांगाल ह्या जोडी काय सांगाल दादाने आता वारंवार लाडूचं नाव घेतलं होतं की लाडून मथुरला खूप साथ दिली आहे आणि आज राहुलदा दिलेला शब्द पूर्ण केलाय काय सांगाल राहुल नक्की दादा आणि लाडू पण चर्चेतला नंदे आपला काय सांगाल लाडू बद्दल काय सांगाल लाडू पब्जी तर लाडूची मथूर आणि लाडू कधी पळाले तर मुंबई मध्ये पळतो की म्हणजे कंटिन्यू एक सव्वीस जानेवारी सांगित होत की मथूरचा ज्यावेळी बॅट पॅट होतो त्यावेळी लाडूने ने खूप मोठी साथ दिली होती नक्कीच या जोडी बद्दल काय सांगाल जोडी म्हणजे जोडी पण जुलूम पण आहे दोन्ही पब्जीची बैल आहेत आणि आजच्या या मैदानाचं नियोजन कसं काय चालू होतं दादांनी काय सांगितलं होतं होतं म्हणजे नियोजन कसं लाडू नावाने पळतो काय लाडू आई गाव प्रसन्न लाडू आणि इकडं घाटावर कुठं असतो काय घाटावर आणि आज खरं तर ड्रायव्हर म्हणून कोण असणार काय ड्रायव्हर आजचं ड्रायव्हर असणार काय सांगाल लाडू आता आ, किती वर्षाचा काय लाडू आता साडेतीन वर्षाचा आणि बिंजोड मध्ये आता पूर्ण पूर्णच खेळतो आणि तीन फेऱ्याच्या मैदानात बिंजवळ मध्ये म्हणजे आता आम्हाला वरती मैदानाला बुलात नव्हता पाटील आम्हाला आणि तीन फेऱ्याच्या मैदानात पहालाय पहालाय पण गाडी सेमी लावतो मथुरच्या सेमी झाली ओके म्हणजे आज त्या त्याच्या सेमीत आल्याने आज त्याच्यासोबतच पाळणार आहे एकंदरीत काय वाटतं तुमच्या टीमचं कसं असणार काय म्हणजे काय वाटतं आज बरं सगळ्यांची मालक म्हणून कोण आहेत काय मालक म्हणजे आहेत भाव आहेत नक्की नक्कीच आता राहुल बाई म्हटलं तर तुम्हाला माहित असेल या बैलगाडी क्षेत्रामध्ये जर दिलाला शब्द पाळणारं व्यक्तिमत्व कोण तर ते राहुल बाईंकडं बघितलं जातं जवळपास दीड महिना झालं या पायरीची चर्चा चालू होती आधीचे दोन पैरे दादांचे झाले होते प्रत्येक बाईटमध्ये ह्याच्यात दादा सांगत होते की लाडू हा माझा अतिशय जवळचा आहे आणि त्याला पैरा देणं भाग आहे तो लाडू प्रत्येक म्हणजे बाईटमध्ये सांगायचे ला की बाबा लाडूबरोबर आपल्याला पळायचं आहे प्रत्येक बाईट काळात आपल्याला लाडू असेल आप आप किंवा तुम्ही सहकार्य असाल राहुल दादांना भरपूर सहकार्य केलं आहे काय सांगाल त्याविषयी हो दादांच्या विषयी हो आता आत्ता जर तुम्ही बैल असेल बैलगडी क्षेत्रामध्ये म्हणजे एक दिवस आधी केलेला पैरा पण या ठिकाणी टिकत नाही आता जे म्हणजे खरी परिस्थिती आहे म्हणजे दादांचा शब्द म्हणजे असा आहे की एकदा शब्द दिला तर तुम्ही किती दिवस एक महिना असू द्या दीड महिना असू द्या गाडी पळणार म्हणजे तीच गाडी पळते मुलं आडूच वैशिष्ट्य काय सांगालो हां हां बर मग आता आधी मथुराने लाडू भिंजोडला किती वेळा पळालेत दोन वेळे भिंजोड बी नाही मग त्यावेळेस कुठंतरी मथुरचा म्हणजे वाईट काळ चालू होता मथुरला त्या ठिकाणी एक चांगल्या धंदेची गरज होती त्यावेळेस लाडून मथुरला साथ दिली आणि त्याच्यामुळेच कुठंतरी दादा पण तुम्हाला मानतात की बाबा वाईट काळामध्ये ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांना कधी विसरणार नाही तर दादांचा शब्द असतो आणि ते खरं पण दादानी करून दाखवलं आणि आजचं नियोजन देखील झालेलं आहे कोणत्या गटामध्ये आज ही गाडी आपल्याला पळताना दिसेल तेरा, तेरा, तेरा आणि अठरा मध्ये चिठ्ठे आहे का कुठल्या पळणार आहे का तेरामध्ये पळणार आहे नक्कीच आता आज खर तर चांगली जोडी पळेल नक्कीच तुम्हाला ही शुभेच्छा करतो धन्यवाद आजच्या मदत